1 लाख रुपये?
हा.
आणा इकडं आणा.
हा, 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 कार्यक्रम रही झालाय.
ए, कार्यक्रम रही झाला या.
आणि याचं म्हातार वायद्यावर आले. 30,000 देतो.
30,000?
हा.
बर.
आणि एक दोन गाणी होऊ द्या.
गाणी होऊ द्या.
चला मास्टर.
चिल्लर खाया सुरुवात केली.
अरे बराबरी झाली, बराबरी झाली.
अरे मोन्या, तुम्ही तर खा काय करू?
अरे पण काय करायचं काय मग आता कार्यक्रम बघायला जायचं.
विनोद विनोद करताना कार्यक्रमाला पैसे नको, काहीतरी टिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत नाही. आईला मला बाईचा वास आलाय.
हा, हे
20 मिनिटं.
बायचा वासा, वासाडा.
आता बंद केला, दुसरा चालू केला.
छप्पन बाय मोटर स्टँड.
लाव धक्क्याला गाडी याची. अरे वा वा वा. इथंच आहे त्या काय की बाया? अरे बाय आहे का पुतळा आहे रे ह्यो? बाय आहे का पुतळा आहे? खरंच बाय जायला काही बाई जाय मी ओळखली.
हा, किती काय?
लुगडं नेसली.
आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालते?
माझं वजन कमी होत आहे.
अरे मार खायला बोलू नको नाही की ओळखीच्या पाळखीच्या आपली.
अरे बायाचा मार किती लागायचा आहे आपणाला तिघाला. खरंच या बाईचं सौंदर्य स्वरूप घडवताना परमेश्वराला कंटाळाच आला नसल.
नसल, नसल, नसल.
त्यानं हिच्यासाठी 10-5 मिनिट आगाव घेतली असते.
अर्धा तासभर आगाव.
काय तासभर आगाव?
अरे तिला घडवायला वेळ घेतला असेल.
बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी विरघळल्यासारखी वरगळून जातात.
जाता, जाता.
या बाईला घडवलं असेल, या रसिक माईबापांना घडवलं असेल, आणि या सर्व कलावंतांनी तुम्हाला घडवलं असेल, मला एकट्याला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी. ब्रह्मदेवानी. ब्रह्मदेवानी.
अण्णा घिसाड्याने.
माझ्या टायमाला देव ऊसतोडीला गेलत काय रे?
IPL ची मॅच चालू आहे. मॅच बघायला गेलत.
मॅच चालू आहे का WW चालू आहे तिकडं? बाय आहे कशी?
कशी?
तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली. तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली. आणि हातात आईना केस मोकळे.
ओ मारीत बसली.
यायचा 12 बैलात रेडा सोडला.
अरे, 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 जन्माला आला, ह्यालाच पाणी व्हावं याला.
मला काय माहित नाही पुढं काय.
अर्थ कळतो का? अर्थ कळतो का?
काय काय?
तीन तळाच्या माडीवरती सुंदर सुंदर एक दिसली, हातात आयना, केस मोकळी, मुख निहाळीत बसली.
हा. हा, म्हणजे त्या आरशात बघत बसली.
हा.
अरे माझ्या पोटच्या,
भले बाप्पा, चांगला आईला वशिला लावला.
अरे पाटच्या म्हणलं.
पाठच्या पाठच्या बरोबर आहे की लागा पाठच्या म्हणते.
बोलून बोलून वाट सोडते का काय?
साडी जरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. साडी जरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. आणि अशीच रंभा पुतळीनं माझ्या
दिसतंय घुसली.
तुझ्या आईला बिस्ताऱ्यात घुसली.
नाही रे, कुठे खपायच्या लायकीचा तुम्ही नका. आम्ही कुठे निघालो का पप्पा आम्हाला घेऊन चला म्हणता नाही.
आम्हाला बापच नाही मग.
तुझ्या आईला ही बिगर बापाची आई देव रे.
आला का ही काय ही काय म्हणतो मारीत बसली, तो म्हणतो बिस्ताऱ्यात बसली. अरे कलेची कदर करणार जगात लोक पुढे.
शाबास.
अनुभवी खात्री शब्द क्षेत्र मारलेला घावणी होतो, बोललेला घावणी होत नाही.
होत नाही.
वर्णन करायचं म्हणलं तर कसं करायचं? मला ऐकून घ्या बघा, मी आता कसं वर्णन करतो म्हणजे.
आणि तुम्ही गप्प बसा आणि तू खूप खान त्यांच्या तोंडावर थूक.
तसं म्हणायचं नाही.
नाही. साडी जरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. साडी जरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. आणि अशीच रंभा पुतळीनं माझ्या
विस्तर्यात मुतली.
का तोंडावर मुतली होय रे.
या महाराजावानी लगा आम्हाला प्रवचन दिलं या.
यायला अंतरात ठसली.
त्याच्यामुळे फार
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला. छातीत उसको भाला तो आर पार गेला.
मध्ये कशाला आला तो सगळा जात गेला.
काय होत तुझ्या हातात?
व्यसनाचा बोलताना.
बोलताना होत तवाच बोलता पालता व्हायला लागलो. बाई, तुम्ही एकटंच आहे का?
अहो, माझ्या बहिणी पण आहे त्या.
बुलाव तेरे बहीण को.
काय म्हणलाय?
बोलाव तुझ्या बहिणीला.
ए, ए, जरा मावळकीने बोला की.
अहो, बाहेर बोलावून घ्या असं म्हणावं.
या घरात आहे त्या काय?
हा.
अहो, बाहेर माणसं आल्या ती भेटायला म्हणाव, बाहेर या म्हणाव.
बोलू काय? बाय आशा उषा बाय बेबी शकुंतला.
अरे वा, बाळ बेंबी शिकून काढा, घोळून काढा.
बेंबी काढा गोळून का सोलून काढा.
बाय बेबी शकुंतला.
अरे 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 अरे, लय दिस शकुंतला.
आला.
तसाच माझा ह्यो भजे पाववाला.
कोण?
माणूस आहे का जनावर आहे?
असू दे असू दे, तो पड्याला उदारीवाला. वा वा, हे कोण आहे त्या तुमच्या?
ह्या माझ्या बहिणी.
अरे वा वा, सख्या बहिणी आहे.
अहो, एकाच्या पाठीवर एक, एकाच्या पाठीवर एकाच्या पाठीवर एक, अशा आम्ही चौघी जणी बहिणी.
एक आहे,
एक आहे, एक बाप.
तशा बहिणी ही चौघी.
हा.
एकाच्या पाठीवर एक.
हा.
आणि ती खालची आई घालाय राहील का जिथे?
ए, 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 काय म्हणायला लागला?
हे असलं नगवर बसवल्यावर ते खालचे मरल करायला.
आपलं पण तसंच सांगायचं.
आम्ही सुद्धा चौघ भाव.
तुम्ही चौघ भाव.
तुम्ही एकाच्या खाली एक आहे ना, आम्ही एकाच्या बोकांडी एक.
हा, हा.
वरली बाजू धरायची रे आपण, खाली हातच लावायचा नाही.
एकाच्या बोकांडी एक असतं का?
अरे पडका असू दे, फाटका असू दे, पण नेटका असू दे. मराठी भाषा आहे.
एकच आहे.
एकच आहे.
एकच आहे.
हो.
आणि बाप?
505.
505. आईनं काय जत्रात लावून घेतलं होतं का लग्न आपल्या?
आय शपथ बाई, आमच्यातला नाव.
मग?
शेजारी आहे.
अरे बाबा, बाप मिलिटरीत होता तेव्हा त्याचा बक्कल नंबरवर नंबर किती होता?
505 होता.
आणि मग मी नंबर सांगितलाय.
नंबर कुठे विचारलाय?
मग बाप विचारला काय?
विचारलं.
मला वाटलं बापाचा पट्टा बघितलाय ह्या म्हणून मी बक्कल नंबर सांगितला. एकच आहे आणि एकच बाप.
हा. नाव सांगू दे काय तुम्हाला?
तुमची नावं काय?
नाव?
हा,
ती आहे का नाही?
इकडे तोंड करा त्यांचं.
इकडे तो.
आईला एक आई एक बाप म्हणताय, पण जरा पिकामध्ये फरक दिसतोय मला.
ए,
जमीन वेगळी दिसते, पीक वेगळं दिसते.
भानगड काय झाली?
अहो काय?
खत कमी वापरले रे त्यांनी.
कमी वापरलंय, कुठं कुठं जास्त पडलंय, कुणीकडे पोचलंच नाही.
अरे खत कमी नाही वापरलं.
म्हणून ती पडेली मधली उंची कमी राहिली, तिकडे खतच पोचलं नाही.
खायला करून खायला कमी पडलं.
आणि ती पड्याली जास्त मिळाली नाही, उंची वाढली तिची, तिला फवारणी जास्त मिळालेली. त्यांची नावं काय आहेत?
ती आहे का नाही?
हा, पडेल.
कलावती.
कळा खाऊ होती, कलावती, तिच्या आड्याली नीलावती.
कलावती. नीलावती. हा.
आणि ही?
ही सरस्वती.
अरे वा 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 वा. आणि ही?
ही अगरबत्ती.
अरे काय ह्याच्या आईची करणी, रात ना दिवस डोळ्याला डोळा नसतो का पोरींची नावं शोधायला.
ते मग बाजूला.
काय एका लाईनशीर पोरी आहे त्या तशाच नावं सुद्धा.
सगळे ती वर्ण नाव आहे.
मग आपण हो.
शाहीर, ही बाया लागल्या की आपली चेष्टा कराय, आपण खेड्यातली मुलं आहे.
हा.
आहे का नाही? पण खोटंच बोलायचं, पण रिटर्न बोलायचं.
शाबास.
त्यांनी जशी नावं सांगितली तशी आपली नावं मी सांगतो.
हा.
तीवर सांगतो.
माझं जरा मोठंच सांगणार.
बाय, तुमची जशी या मुलींची नाव आहे ना तीवर, तशी आमची सुद्धा तीवरच आहे.
हा. बर. तुमची?
हा.
कशी काय सांगा बरं?
हे बघा, ह्यो.
ही कोण?
रगतपिटी.
आणि काय चुकीचं बोलाय? तोच म्हणला होता माझं मोठं नाव सांग.
रघुपती.
हा, रघुपती का रगत पिती?
पड्याला आहे का नाही?
हा.
तो महिपती.
महिपती.
तो आहे का नाही?
ही कोण?
तो आदुपती.
आदुपती.
आलं का नाही तीवर?
आलं आलं आलं.
आणि तुम्ही कोण?
मी होय?
हा.
माझं नाव गणपती.
काय? गणपती. गणपती बाप्पा, तुम्हाला काय केलं पाहिजे?
हा. तुमची अगरबत्ती आहे ना, ती माझ्या पुढे पेटवा.
हा. हा.
मला नेऊन तुमच्या आईच्या देवळीत ठेवा.
मुर्दा गाडला तुझा वराव.
माझ्या आतलं सोंड फिरवत बसली आरती करताना.
ए, सोड फिरवल. तुम्ही आलाय कशाला?
आम्ही आलतो कार्यक्रम बघायला.
माझ्या पार्टीचं नाव ऐकून तुमच्या ठिकाणी आलो.
बर.
तुमच्या संचात लोक किती आहेत?
आमच्या संचात लोक?
हा.
मुळ्याला हात घाला.
मुळ्या त्याला हात घाला, कोंब बाहेर निघाले आता. हा, कोंब बाहेर.
पण.